केंद्रीय मंत्री रामदासजी तुम्हाला आठवले म्हणून मलाही आठवले. तर आठवले साहेब काय म्हणतील, नीट ऐका, आवाजाका नीट लक्ष राहू द्या. आठवले साहेब म्हणतात, सर आज आमच्या आरवचा वाढदिवस आहे, तुम्हाला कसा वाटतोय? आठवले साहेब म्हणतात, या ठिकाणी आज आरवचा वाढदिवस आहे म्हणून या ठिकाणी मी दोन कविता सादर करतो. आज आहे आरवचा बड्डे, आज आहे आरवचा बड्डे म्हणून सकाळी खाल्ला गुड्डे. गडबड झालेली आहे. पाठीमागं पवार साहेब आहेत. आता ज्या आवाजावर मला सगळ्यात जास्त बक्षिसं भेटली, सगळ्यात जास्त टाळ्या वाजल्या, कृषी मंत्री आदरणीय शरद पवार साहेब जर आपल्या वाढदिवसाला आले तर काय म्हणतील? पवार साहेब, आमचा वाढदिवस तुम्हाला कसा वाटला? पवार साहेब म्हणतात, शरद पवार साहेब म्हणतात,
शेवटी या ठिकाणी शेवटी या ठिकाणी मला असं वाटतं की आज माधवचा वाढदिवस आणि आपण सगळेजण या कार्यक्रमाला त्याला शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आला. आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत, मनापासून आभार. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. असंच आमच्यावर भरभरून प्रेम करत राहा, कारण की तुम्ही आहात तर कलाकाराला माझी किंमत आहे. मी नेहमी सांगतो, फक्त स्टेजवर कॉमेडी.